पी एम किसान योजनेनंतर आता नमो शेतकरी योजनेची तारीख सुद्धा फिक्स झालेली आहे. ही तारीख आपण समोर बघणारच आहोत, परंतु तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मंडळी, पी एम किसान योजनेअंतर्गत हा निधी सरकार राबवत असते. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या बाबतीत एक मोठी अपडेट समोर येत आहे. खरे तर केंद्रातील सरकारने नुकत्याच काही दिवसांपूर्वी पी एम किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता चोवीस फेब्रुवारीला पात्र असलेल्या शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केलेला आहे. पी एम किसान सन्मान निधी योजना आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या बाबतीत एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. खरे तर केंद्रातील सरकारने नुकत्याच काही दिवसांपूर्वी पी एम किसान सन्मान निधी योजनेचा चोवीस फेब्रुवारीला पात्र सन्मान निधी योजनेचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करणार आहे. नमो शेतकरी योजनेबाबतचे प्रश्न उपस्थित होत आहेत. या दरम्यान आता नमो शेतकरी योजनेचा पुढील सहावा हप्ता कधीपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे हे आपण बघूया. या योजनेअंतर्गत एका आर्थिक वर्षामध्ये दोन हजार यांचे तीन हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होत आहेत. आतापर्यंत या योजनेच्या पात्र शेतकऱ्यांना एकूण अठरा हप्ते हे वितरित करण्यात आलेले आहेत. या योजनेचा अठरावा हप्ता ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आलेला होता. म्हणूनच गेल्या काही दिवसांपासून या योजनेचा पुढील एकोणाविसावा हप्ता कधीपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर येणार आहे हा प्रश्न उपस्थित होत आहे. या दरम्यान केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी असं सांगितलं आहे की नुकत्याच काही दिवसांपूर्वी पी एम किसान योजनेचा पुढील एकोणाविसावा हप्ता चोवीस फेब्रुवारीला म्हणजे दोन हजार पंचवीस मध्येच शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे अशी माहिती समोर आलेली आहे. या योजनेचा एकोणाविसावा हप्ता बिहार राज्यातील भागलपूर येथून पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. यामुळे आता नमो शेतकरी योजनेचा पुढील सहावा हप्ता कधीपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार हा प्रश्न समोर उपस्थित होत आहेत. खरे तर पी एम किसान सन्मान निधी योजनेचा अठरावा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा पाचवा हप्ता सोबतच शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आलेला होता. पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी वाशिम येथून प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावर पी एम किसान नमो शेतकरी योजना असे दोन्ही हप्ते जमा केलेले होते. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देखील त्यावेळी उपस्थित होते. म्हणूनच आता पी एम किसानचा एकोणाविसावा हप्ता शेतकऱ्यांना लवकरात लवकर मिळेल. मंडळी, त्याला सहा हजार रुपये आणि राज्य सरकारचे दोन हजार तेवीस पासून नमो शेतकरी महासन्मान निधी योजना राबवत असतात असताना सुद्धा या योजनेतून आतापर्यंत पाच हप्त्यांचं वितरण स-, आपल्याला मिळालेलं आहे. शेतकरी योजनेचे आणि तसेच सहाव्या हप्त्यासाठी पात्र ठरलेले शेतकरी राज्यातील पी एम किसानच्या एक्क्याण्णव लाख शेतकरी पात्र ठरले होते.
त्यामुळे नमोच्या सहाव्या हप्त्याचं वितरण झालं. शेतकऱ्यांना यावेळी ते करण्यात सुद्धा आलेलं माहित माहिती दिलेल्या सूत्रांनी सुद्धा तसं सुचवलं. परंतु यावेळी पी एम किसानचा आणि नमो शेतकरी योजनेचा लाभ सोबतच मिळणार नाही. पी एम किसान सन्मान निधी योजनेचा एकोणावीसावा हप्ता चोवीस फेब्रुवारीला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते जमा होणार आहे, अशी अधिकृत माहिती समोर आलेली आहे. तर दुसरीकडे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता मार्चमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. याबाबत सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते चोवीस फेब्रुवारी रोजी बिहारमधील एका कार्यक्रमामध्ये पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात येणार आहे. आणि नमो महासन्मान निधीचा सहावा हप्ता एक मार्चपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात येणार आहे.